Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मी प्रभाकर धात्रक. आजचा विषय आहे आपला की महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये सत्तेवर आलं आणि सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसामध्ये जो काही एक कार्यक्रम त्यांनी आखला होता की शंभर दिवसामध्ये आपल्याला या या ठिकाणी या या क्षेत्रात एवढी उद्दिष्ट आपल्याला साध्य कराय साध्य करायचे. चांगली गोष्ट होती, परंतु ह्या शंभर दिवसामध्ये जे काही घडलं, जे या ठिकाणी आपण बघितलं की बीडमधलं जे प्रकरण आहे, मस्साजोगचे जे प्रकरण आहे, संतोष देशमुखची हत्या, त्यानंतर पुण्यामधील एस टी आगारात घडलेली घटना महिला अत्याचाराची, त्यानंतर शिऊर तालुक्यामध्ये सतीश भोसलेची प्रकरण असेल, असे अनेक लहान मोठे प्रसंग, अजून त्यामध्ये एका विनाअनुदानित शिक्षकाने आत्महत्या केली. शेतकऱ्यांची परिस्थिती आपण आज बघतोय की शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. असे बरेचसे प्रश्न आहेत, परंतु त्या पूर्ण प्रश्नांकडे दुर्लक्ष केले आहे आणि राज्यामध्ये एकच सध्या एकमेव कार्यक्रम आहे, औरंगजेबाची कबर ही हटवली पाहिजे. राज्या देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. पुरातत्व जे खातं आहे ज्यांच्या केंद्राच्या अधिकारात असतं ते, आणि केंद्राने जे केंद्रालयांनी राज्य सरकारने सांगितलं की आम्हाला औरंगजेबाची कबर ही काढायची आहे, तर या ठिकाणी तो निर्णय होऊ शकतो आणि कबर तिथून हटवली जाऊ शकते, काहीच अडचण नाही.
परंतु या ठिकाणी गेले तीन महिने छावा चित्रपटाच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग बजरंग दलाचे आंदोलन असतील आणि सर्वात कहर म्हणजे महाराष्ट्रातले राज्यातले एक कॅबिनेट मंत्री की सातत्याने, मला वाटतं त्यांच्यावर काही दहा का बारा एफ आय आर I नोंदवलेले आहेत त्यांच्यावर सातत्याने, माझं कोणी वाकडं करू शकणार नाही, माझे नेते सागर बंगल्यावर बसलेले आहेत आणि अक्षरशः जाती धर्माचे नावं घेऊन वातावरण बिघडवण्याचं काम या ठिकाणी राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून गेली तीन महिनेपासून चालू आहे. सर्व महाराष्ट्र बघते, सगळी जनता बघते, परंतु मुख्यमंत्र्यांनी त्यांना थांबवणं गरजेचं होतं, परंतु मुख्यमंत्र्यांनी त्यांना न थांबवता त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं. तसं जर बघितलं तर आपण मंत्रिपदाची जेव्हा शपथ घेतो, जेव्हा प्रतिज्ञा आपण घेतली जाते की मी सर्व जाती धर्माचं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं मी त्या ठिकाणी काम करेल, अशा प्रकारची आपण शपथ घेतो, परंतु काही वेगळंच त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग या ठिकाणी आपण आपण एक बघतोय की औरंगजेबाची कबरसाठी आंदोलन करायची काय गरज आहे, सत्ता तुमचीच आहे, काढून टाका. पुरातत्व खातं तुमच्या सरकारकडे, घ्या परवानगी आणि काढून टाका. यामध्ये दुमत असण्याचं काहीच कारण नाही आहे. याला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने आंदोलन करावं याची काहीच गरज नाही आहे. आणि हे सगळं होत असताना मला तर ह्या ठिकाणी असं म्हणायचं आहे की ही दंगल जी झाली नागपूरची, याच्यामध्ये महायुती सरकारमधले जे काही पक्ष आहेत त्या पक्षांच्या ज्या काही संघटना आहेत यांनीच घडवून आणलेली ही दंगल आहे. तुम्हाला सांगतो, अहो तुम्ही हिंदुत्ववादी हे मान्य आहे, तुमच्या अजेंड्यावर जे विषय आहे, मग बांगलादेशी नागरिकांचं जे बेकायदेशीर भारतामध्ये त्यांचा प्रश्न असेल, तुम्ही त्या ठिकाणी समान नागरिक कायद्याचा प्रश्न असेल, बाबरीचं तुम्हाला कबर आहे ती काढायची आहे, काढून टाका. या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचं काही म्हणणं नाही. तुम्हाला आता पूर्ण सत्ता दिलेली आहे, पूर्ण सत्तेचा उपभोग त्या ठिकाणी वापर करा आणि तुम्हाला नको असलेल्या सगळ्या गोष्टी काढून टाका, अशी आमची महाराष्ट्रीयन जनतेची कळकळीची विनंती आहे.
पण हे होताना दिसतंय का? नाही. राजकारण करायचं आहे, हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी राजकारण करायचं, दंगली घडवायच्या, मुसलमान आणि हिंदूंमध्ये दरी कशी निर्माण होईल त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करायचा. परंतु हे फार दुर्दैवी आहे, लक्षात ठेवा तुम्ही, फार मोठी किंमत मोजावं लागेल आपल्याला. आज महाराष्ट्रामध्ये आपल्यासमोर एवढे प्रश्न आहे की मागच्या आठवड्यामध्ये नागरगोजे नागरगोजे नावाचा शिक्षक अठरा महिने अठरा वर्ष नोकरी करून त्याला पगार मिळत नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. आपल्याला लाज वाटाय लाज वाटायला पाहिजे आपल्या सगळ्या. आज शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या आणि ज्या अनुदानित शिक्षक आहेत, विना अनुदानित सव्वाशेच्या आसपास शिक्षकांनी त्या ठिकाणी काही वेगवेगळ्या कारणाने मेले. सव्वाशे शिक्षक विनाअनुदानित तत्वावरील शिक्षक हे मृत्यू पावले तुम्हाला. तर तुमच्याकडे पैसा नाही आहे का? अहो, शिक्षण आरोग्यावर सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे. शिक्षणामध्ये तुम्ही तीन आणि चार टक्के त्याच्यामध्ये तुम्ही दर अंदाजपत्रकामध्ये ठेवता, हा त्याच्यामध्ये ठेवता तुम्ही, आणि ती ज तो जो काही निधी आहे तो निधी या ठिकाणी सर्व शिक्षकांना पगार देण्यासाठी पुरा पडत नाही. आणि मग वीस टक्के घ्या, तीस टक्के घ्या, चाळीस टक्के घ्या, ही नवीनच पद्धत या ठिकाणी काढली गेली, ती अत्यंत चुकीची. तुम्ही एका बाजूला महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी पंधराशे रुपये देता, शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करता आणि शिक्षणावर शिक्षणावर खर्च करायला तुमच्याकडे पैसे नाही. आरोग्याचे तर दिंडवडे उडाले तुम्हाला सांगतो. आणि एवढे सगळे प्रश्न आहेत ना, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आपली सार्वजनिक वाहतूक आहे वाहतूक आहे एस टी, तिचे काय आले, अत्यंत वाईट परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो, कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. त्यानंतर नोकर भरती, अनेक जागा शिक्षण खात्यामध्ये बऱ्याचशा जागा खाली आहेत, त्यासुद्धा जागा भरल्या जात नाही. आणि मग या ठिकाणी आपण आपल्याला या ठिकाणी आपण जे बघतोय की विना अनुदानित जी काही शाळा आहेत आपल्याकडे, जे काही असतील, मला वाटतं काहीतरी वीस एक हजार शाळा, वीस एक हजार शिक्षक अजून विना अनुदानित आहे, त्यांना वेतनच मिळत नाही. तर मला वाटतं सरकारने ताबडतोब या बाबतीत निर्णय व्हा निर्णय घ्यावा ही आणि एक संवेदनशील त्या या या शिक्षणाच्या बाबतीत संवेदनशील बना असं या ठिकाणी मला आमचं सगळ्यांचं मत आहे. आणि आपण हे सर्व करत असताना मला वाटतं ही जी दंगल झाली ही काही विरोधी पक्षाच्या लोकांनी केली आहे? ही काही कोणी दुसऱ्या सामाजिक संघटनांनी केली आहे? नाही. ही दंगल तुमचेच जे काही राजकीय पक्षांचे ज्या काही शाखा आहेत त्या ठिकाणी बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, यांनी वातावरण खराब करून टाकलं, अत्यंत खराब करून टाकलं. आणि या ठिकाणी कोरटकर, सोलापूरकर गेले तीन महिने आग ओतताय महाराष्ट्रामध्ये, तीन महिने वातावरण खराब करताय, सरकारला दिसत नाही. माझं तर असं मत आहे की सरकारमधल्याच काही लोकांनी या ठिकाणी दंगल घडवून आणलेली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एकच विनंती कर करतोय की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि त्यांनी जे या ठिकाणी महाराष्ट्रात जो घडवला, जो उभा राहिलेला आहे, त्याला गालबोट लागण्या लावण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करू नका. आम्ही सर्व धर्मनिरपेक्षवादी आहोत. आम्ही जरी हिंदू असलो परंतु आम्हाला सगळ्या जाती धर्माला एक बरोबर घेऊन आपल्याला हा देश चालवायचा आहे. आणि देश चालवणार तुम्ही आहात, तुम्हीच तुम्हीच असा निर्णय घेतला पाहिजे व तो निर्णय घेताना तुम्ही या ठिकाणी दिसत नाही. मला परत एक वार आपल्याला आम्ही सर्वांच्या वतीने सांगतो की आपण महाराष्ट्रातलं वातावरण लवकरात लवकर या ठिकाणी चांगलं होण्यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी मदत करावी. धन्यवाद.